मुंबई मेट्रोचा स्लॅब चालत्या रिक्षावर कोसळला, पाय अडकलेल्या रिक्षाचालकाची अगतिक नजर, मदतीसाठी धडपड. मुंबईतील मुलुंड परिसरात आज शनिवारी दुपारी मेट्रो बांधकामादरम्यान गंभीर अपघात घडलाय. एल बी एस रोड यावरील बांधकाम सुरू असलेल्या मेट्रो पिलरचा सिमेंटचा एक भाग अचानक तुटून खाली पडला. हा तुकडा रस्त्यावरून जात असलेल्या ऑटोरिक्षा आणि एका कारवर कोसळला. ही भीषण घटना जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीजवळ घडली. प्राथमिक माहितीनुसार दुपारी सुमारे बारा वाजून वीस मिनिटांनी या अपघाताची माहिती संबंधित यंत्रणांना मिळाली. या दुर्घटनेत ऑटोमध्ये प्रवास करणाऱ्या तीन ते चार जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. रिक्षातील एका प्रवाशाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. मुलुंड येथील लाल बहादूर शास्त्री मार्गावर गेल्या अनेक महिन्यांपासून मेट्रो मार्गिकेचं काम सुरू आहे आणि त्यासाठी या ठिकाणी दररोज भलेमोठे गर्डर आणि स्लॅब वर चढवण्याचे काम सुरू असते. आज शनिवारी मेट्रोचा एक स्लॅब खाली कोसळला आणि त्यावेळी खालच्या एल बी एस रोडवरून वाहने ये जा करत होती. हा स्लॅब एका ऑटो रिक्षावर एका कारवर कोसळलाय. स्लॅबच्या खाली आलेल्या वाहनांच्या भागाचा चेंदामेंदा झालाय. हा स्लॅब कोसळला तेव्हा रिक्षेत तीन जण आणि ड्रायव्हर प्रवास करत होते. हे चार जण अपघातामध्ये जखमी झाल्याची माहिती आहे. जखमींना नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. वडाळा ते कासार वडवली या मेट्रो मार्गाचे गेल्या अनेक वर्षांपासून काम सुरू आहे. काम सुरू असलेल्या ठिकाणी बॅरिकेटिंग करण्यात आलेले नव्हते. मेट्रोच्या स्लॅबचा तुकडा रिक्षावर पडला. यामध्ये रिक्षाचा एक भाग पूर्णपणे चेपला गेला. रिक्षाचालकाचे पाय स्लॅबखाली अडकले गेले. पाय स्लॅबखाली अडकून पडल्यामुळे या रिक्षाचालकाला बाहेर निघता येत नव्हते. अखेर हा स्लॅब हटवून त्याला बाहेर काढण्यात आले. त्याला उप-, उपासनी रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमी रिक्षाचालक मदतीसाठी याचना करत होते. पाय अडकलेल्या अवस्थेत तो अगतिकपणे मदतीची वाट पाहत होता. स्लॅबच्या खाली दबून वाहनांचा झालेला चेंदामेंदा बघता मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. मुलुंडच्या एल बी एस रोडवर भीषण अपघात झालाय. मेट्रोचा स्लॅब कोसळला आहे. मे-, ऑटो आणि कारचा चेंदामेंदा झालाय आणि एकाचा मृत्यू तर काही जण जखमी झाले.